मंडळी, आज एक दळण आले, तुम्ही पाहू शकता. हे बाजरीचं दळण आहे, पण हे साफसुद्धा केले नाही केलं नाही आहे. लोक आहे ना असंच उचलून देता. बघा कचरा. म्हणजे मला पण कळालं नव्हतं याच्यात साफच नाही केलेलं हे बघा. पण मी जेव्हा गिरणी टाकलं आत्ता, कारण त्यांना पीठ पाहिजे होतं, म्हटलं दळून ठेवावं आत्ता संध्याकाळी पाहिजे तर. पाहते तर कचरा तसाच आहे, म्हणजे आ जसं आपण बाजार दुकानातून आणतो ना तसंच आहे. म्हणजे साफ पण नाही करून देत. कसे असतात लोक बघा. आणि असंच कचरा खायचा का मग? तर इथं मी बसली आहे आणि मी म्हटलं आता संध्याकाळी काय भाजी करायची, म्हणून म्हटलं गवार तरी निवडून घ्याय घे घेते. बघा ही गवार, ही गवार आहे. म्हटलं गवारीचीच भाजी करते संध्याकाळी. तर ही अर्धा किलो गवार आहे, तर अर्धा किलो गवार तोडावी लागणार आहे मला. तर मी आता गवार तोडते, कारण ह्याचीच भाजी संध्याकाळी पातळ भाजी करते, म्हणजे सगळ्यांना पुरेल पण. तर ही गावरान गवार नाही आहे, ही आपली इलायती आहे. पण चला आपण ही गवार आता तोडू. तर हे आहे दही, मला खूप भूक लागली आहे आणि ही माझी चपाती आहे. तर मी आता इथं जेवती आहे, कारण कधी कधी मला खूप भूक लागते. अवेळी म्हणजे टायमावर नाही, अवेळी लागते. तर अवेळी भूक जेव्हा लागते ना, असं आपल्याला खाऊ खाऊ वाटते ना, तेव्हा आजारी पडतो. कदाचित मी आजारी पडणार आहे, पण आता मला भूक लागली तर मी खातीये दही आणि चपाती. ही आहे गवारीची भाजी जी मी केली आत्ता. ह्या आहेत आपल्या चपात्या. आपला स्वयंपाक झालं सगळं. हा आहे आपला आजचा प्रसाद. प्रसादामध्ये आहे आज बुंदी, कारण आज बुंदी आणलेली आहे. प्रसाद म्हणजे हा गणपतीचा प्रसाद आहे आणि जी गणपतीची आरती असते तिच्यासाठी हा प्रसाद आहे. तर तुम्ही पाहू शकता की मी बुंदी एका ताटात घेतली आहे आणि आता हे ताट घेऊन जायचं आहे. तर हे ताट आपण असंच नाही नेणार, तर याच्यावर काहीतरी झाकण ठेवणार आहे. तर झाकण पहा मी काय ठेवलं आहे, पेपरचं पान आहे, कारण हे आपल्याला तिकडेच पेपरचं पान काय फेकून दिलं तरी चालते.
इथं बनवलाय चहा. या बनवल्या चपात्या.